साताऱ्याच्या फलटणमध्ये उपजिल्हा रुग्णालयातल्या डॉक्टरची आत्महत्या, हातावरील सुसाईड नोटमुळे खळबळ. पोलीस उपनिरीक्षकाने चार वेळा बलात्कार केल्याचा चिठ्ठीमध्ये उल्लेख. मृत महिला डॉक्टरवर पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी फलटणच्या खासदाराने दबाव टाकला. मृत डॉक्टरच्या आतेभावाचा आरोप, पोलीस संशयाच्या घेऱ्यात. फलटणच्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येची मुख्यमंत्र्यांकडून तात्काळ दखल. पीएसआय बदनेचं तात्काळ निलंबन, तर दुसरा आरोपी बनकरलाही बेड्या ठोकण्याचे आदेश. दोन्ही फरार आरोपींचा शोध सुरू. आगामी काळात संघाला आंबेडकरवादीच हरवू शकतात. संभाजीनगरमधल्या मोर्चात सुजात आंबेडकरांचा हल्लाबोल. परवानगी नाकारल्यानंतरही मोठ्या संख्येने आंबेडकरवादी रस्त्यावर. मुख्यमंत्री फडणवीस आणि मनोज जरांगे येत्या रविवारी एकाच मंचावर येण्याची शक्यता. शिवरायांचा पुतळा अनावरण सोहळ्याचं समाधान आवताडेंकडून जरांगेंनाही निमंत्रण. मविआ मतदार यादीतील घोळ जनतेसमोर आणणार. सोमवारी आदित्य ठाकरे शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये फोडणार आरोपांचा बॉम्ब. तर काँग्रेसकडून उद्याच पत्रकार परिषदेचं आयोजन. दिल्ली पोलिसांकडून आयसिस मॉड्यूलचा पर्दाफाश, दोन संशयित दहशतवाद्यांना अटक, आत्मघातकी हल्ल्याचा कट उधळला. अब की बार मोदी सरकार लिहिणारे पियुष पांडे यांचं निधन. हमारा बजाज आणि ठंडा मतलब कोका कोला या टॅगलाईनचेही होते जनक.